मी संयुक्त समितीच्या पाच बैठक घेतल्या, त्यामध्ये माननीय अंबादास दानवेजी, जयंत पाटीलजी, भास्कर पाटील अ, भा-, भास्करराव जाधवजी, त्यानंतर विजय वडेट्टीवारजी, नाना पटोलेजी, विरोधी पक्षाचे अत्यंत महत्त्वाचे नेते दोन्ही सभागृहातले, हे त्या, अ, विधेयकाच्या वेळी माझ्यासोबत त्यांनी काम केलं आहे आणि त्यांनी क्लॉज बाय क्लॉज अभ्यास केला सर्वांनी. त्यांनी सांगितलं सुधारणा आम्ही केल्या आणि एकदा संयुक्त समितीने मंजूर केलेलं बिल या सर्व नेत्यांनी मंजूर केलेलं बिल आम्ही सभागृहात मांडलं आणि काल तर एकमताने काल तर एकमताने माननीय मुख्यमंत्र्यांनी या बिलाबद्दल जे काही संभ्रम जनतेच्या मनामध्ये होते, हे बिल कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या विरुद्ध नाही आहे, हे बिल कुठल्याही सामाजिक संघटनेच्या विरुद्ध नाही आहे, हे बिल कुठल्याही विरुद्ध संघट विद्यार्थी संघटनेच्या विरुद्ध नाही आहे, हे बिल नक्सलाइट मुवमेंटकडे नवीन युवा पिढींना जे घेऊन चाललेल्या संघटना आहे, ते विचार तयार करणाऱ्या संघटना आहे, त्या संघटनांना जेरबंद करणारं हे कायदा आहे. त्यामुळं या विधिमंडळातल्या सर्व सदस्यांनी काही आपल्या पक्षाकरता बोलावं म्हणून बोलावं लागतं विरोधात, पण सर्वच संघट सर्वच पक्षाच्या सर्वच नेत्यांनी या बिलाला समर्थन दिलं आहे.